लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी हिट अँड रनचा प्रकार घडला. बारदान फाटा परिसरात भरधाव अल्टो कारमधील मद्यधुंद चालकानं पायी चाललेल्या घरकाम करणाऱ्या महिलेला पाठीमागून धडक दिल्यानं तिचा दुर्दैवी जागीच मृत्यू झालेला आहे. धडक एवढी जोरदार होती की अपघातानंतर महिला हवेत तब्बल वीस फूट उंच उडाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. मुजोर कार चालक घटनास्थळावरून फरार झालाय. अर्चना किशोर शिंदे असं मृत महिलेचं नाव असून त्या एकतीस वर्षांच्या होत्या. त्या मोतीवाला कॉलेजजवळील हनुमान नगर येथे राहत होत्या. त्यांच्या पश्चात पती आणि मुलगा आहे. बारदान फाटा येथील एका हॉटेलमध्ये त्या पोळ्या लाटण्याचं काम करत असत. मंगळवारी नऊ जुलै रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास कामावरून घरी परतत असताना पवार फार्म समोर हा भीषण अपघात घडलेला आहे. वरिष्ठ निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून संशयित कार चालकाविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात हिट अँड रनचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांनी तत्परता दाखवत कारचा नंबर घेऊन पोलिसांना कळवलं असून आरटीओकडून कारची माहिती घेतली असता संशयित कार शिवाजीनगर येथील देवीचंद तिदमे यांची असल्याचं समजतंय. तो एका कंपनीत कामगार आहे. पथकानं अर्ध्या तासात त्याला ताब्यात घेतलंय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.